आहे. जनतेची जनतेला काय अडचणी आहेत, जनता कुठल्या अडचणीत आहे, तुम्हाला आमचा प्रश्न समजून घेण्यासाठी इथं नेमलंय, तर तुम्ही आम्हाला आमच्यावरती खोटे गुन्हे दाखल करण्यासाठी प्रशासनाला, पोलीस प्रशासनाला जबरदस्ती करतात आणि आमच्यावरती खोटे गुन्हे दाखल होतात. तर याची चौक कसून चौकशी व्हावी आणि ह्या सर्व प्रकाराला चाप बसणार आहे का नाही, नाहीतर ह्या
तर एखाद्याला चांगलं झालेलं बी बघवत नाही, अशा दृष्टीनं चालू असेल त्याचं.
त्यांचे काय विषय आहेत हे आम्हाला एक्झॅक्ट माहीत नाही. त्यांचे काय त्याच्या मागचे स्वतःचे स्वार्थ असतील किंवा काही गोष्टी असतील याबाबत मी काही बोलू शकत नाही.
माझ्यावरती जे आरोप केले ते सगळ्यांनाच माहिती आहेत, ते चुकीचे आरोप आहेत. कारण मी ज्यावेळेला इथं काम करतो चोवीस बाय सात पूर्ण शनिवार रविवारी सुट्टीच्या दिवशी एकही रजा न घेता करतो.
जिल्हा क्रीडा अधिकाऱ्यांचा भोंगळ भ्रष्ट कारभार व छत्रपती शाहू क्रीडा संकुलमधील मनमानी कारभार निषेधार्थ सागर जगदाळे यांचे आमरण उपोषण शाहू स्टेडियमच्या दारात सुरू आहे. वारंवार विनंती अर्ज करूनही कोणत्याही पत्राचे उत्तर नाही. गोरगरीब गरजू मुलांसाठी विविध मागण्या मी केल्या असून त्या हेतुपुरस्सर टाळण्याचा प्रयत्न केला जातोय व शासकीय सुविधातून गरजू खेळाडू मुकला जातोय. तसेच माहितीच्या अधिकारात मागितलेली माहिती दिशाभूल करणारी व चुकीची माहिती दिली जाते. खरी माहिती झाकून ठेवली जात आहे. परप्रांतीयांना बेकायदेशीर हॉल व शासकीय साहित्य दिलं गेलं आहे. कोणत्याही निकष व कागदपत्रांच्या अटी न घालता व भूमिपुत्रांना मात्र डावललं जातंय. त्याचबरोबर जिल्हा क्रीडा अधिकाऱ्यांच्या मनमानी कारभाराने जलतरण तलावाची मासिक फी आठशे रुपये वरून पंचवीसशे रुपये करण्यात आली आहे. याचा कोणताही ठराव व आदेश नाही. आणि राहिला विषय खेलो इंडियाचा, यामध्ये बेकायदेशीर कोच भरले आहेत. शासन निधीतून व्यायामशाळा व विविध खेळाचे साहित्य आलेले आहे. ते या संबंधित अधिकाऱ्यांनी बेकायदेशीर विक्री केली आहे. अशा प्रकारचे गंभीर आरोप उपोषणकर्ते सागर जगदाळे यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना केले आहेत. पुढे ते म्हणाले की जर यावर योग्य तो निर्णय न झाल्यास आंदोलनाची तीव्रता वाढवू आणि त्या दरम्यान काही झाल्यास सर्वस्वी प्रशासनास जबाबदार राहील. मात्र जिल्हा क्रीडा अधिकारी यांनी त्यांच्यावर केलेले सर्व आरोप खोटे असून येथील सगळी कामे शासकीय नियमाप्रमाणेच चालू आहेत असे म्हणत प्रसारमाध्यमांसमोर आपली बाजू मांडली. त्याचबरोबर इतर खेळाच्या अकादमी व त्यांच्या प्रशिक्षकांनी आपले म्हणणे माध्यमांसमोर मांडले. पाहुयात नेमके प्रकरण काय?
नाव सागर शिवाजी जगदाळे, या जिल्ह्याचा उशिळ्या खेळाचा राष्ट्रीय पदक प्राप्त खेळाडू, एन I S coach. आज आपण जिल्हा क्रीडा संकुल या ठिकाणी उपोषणासाठी बसलो आहे उपोषणासाठी बसलो आहे कारण कायदा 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 पाहिजे असा वाकवून बेकायदेशीर कामं या जिल्हा क्रीडा संकुलामध्ये करत आहेत. तर जिल्ह्याचे जिल्हा क्रीडा अधिकारी या सगळ्या गोष्टींना नक्की कोणत्या हिशोबाने घेत आहेत? जिल्हा क्रीडा संकुलमध्ये चाललेले गैरव्यवहार म्हणजे जलतरण तलाव असेल जलतरण तलाव असेल स्विमिंग टँक चारशे मीटरचा ट्रॅक असेल, व्यायामशाळा असेल, त्याचबरोबर व्यायाम शासकीय निधीतून जिल्हा क्रीडा संकुलाला आलेलं साहित्य असेल, त्याचबरोबर जलतरण तलावातून या जिल्हा क्रीडा अधिकाऱ्याने पाण्यागत पैसा कमवून दोन कोटीचा बंगला बांधला. जर ह्याचीच जिल्हा क्रीडा अधिकाऱ्याचं मा मासिक वेतन किती आहे, जर त्याचं वेतन जर एवढं आहे तर दोन कोटीचा बंगला कसा काय बांधला? मग ह्या सगळ्या गोष्टीची सखोल चौकशी व्हावी. त्याचबरोबर सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस या रोजी आपल्या जिल्ह्याचा जिल्हा गुणवंत क्रीडा मार्गदर्शक हा पुरस्कार आपल्या जिल्ह्यातल्या कोचेसला दिला जातो. हा सांगलीतल्या महिलेला का दिला? आपल्या जिल्ह्यामध्ये गुणवंत कोचेस उपलब्ध आहेत की नाहीत? या जिल्ह्याला पहिलं खा ऑलिम्पिक पदक विजेते खाशाबा जाधव यांनी पहिलं पदक दिलं. तर त्याचबरोबर यावर्षी आपल्या जिल्ह्याला आठ शिवछत्रपती अवॉर्ड मिळालेले आहेत, दोन अर्जुन अवॉर्ड मिळाले आहेत. या विद्यार्थ्यांना घडवणारे कोच गुणवंत आहेत की नाहीत? त्याचबरोबर जिल्हा क्रीडा संकुलमध्ये जे बहुउद्देशीय हॉल असतील व सर्व इतर सर्व हॉल जे कॉन्ट्रॅक्टदार म्हणजे मक्तेदार की जे ह्या जिल्हा क्रीडा अधिकाऱ्यांनी व येणाऱ्या प्रत्येक अधिकाऱ्यांनी व गेलेल्या अधिकाऱ्यांनी ज्यांना काम फक्त यांनी केलेलं आहे. बाकी यांना आम्ही विचारणा केली की तुम्ही हा हॉल देताना काय निकष लावला, कोणता निकष लावला किंवा त्यांना नियम अटी कागदपत्र काय त्यांच्याकडनं जमा केली, तर यांच्याकडे कोणतंही कागदपत्र नाहीये. की जर तुम्ही आम्हाला सांगत असाल की तुम्हाला जर हॉल द्यायचा असला तर तुम्हाला ह्या नियम अटी आहेत, हे निकष आहेत, तर तुम्ही ह्यांच्याकडून त्यावेळी घेतले का? हा माझा मुख्य आरोप आहे. त्याचबरोबर दुसरी गोष्ट, या जिल्हा क्रीडा संकुलामध्ये जे क्रीडा अधिकाऱ्यांच्याकडे मी वारंवार जात होतो त्यावेळी मला ते बोलत होते की अरे तू वारंवार माझ्याकडे येतोय, मी काय तुझा देणं आहे का? म्हणजे यांना शासन दोन दोन अडीच अडीच लाख रुपये पगार कशासाठी देते? म्हणजे की हे इथं क्रीडा मार्गदर्शक असतील किंवा खेळाडू असतील किंवा कोचेस असतील ह्यांच्या बरोबर हे बोलता बोलता बोलून गेले मला की मला माझी खुर्ची सांभाळायची आहे, की मला अडीच लाख रुपये पगार आहे, मला फक्त माझी खुर्ची सांभाळायची, स्टेडियम उडून जरी गेलं तरी मला काय फरक पडत नाही. मी दुसऱ्या दिवशी ज्यावेळी ड्युटीला येईन त्यावेळी मी विचार करीन की कुठल्या बाजूला गेलंय आणि त्यावेळी मी शोधायचा प्रयत्न करेन. अशा भ्रष्ट आणि
खेळाडूंविषयी व क्रीडा क्षेत्राविषयी ज्या माणसाला आत्मीयताच नाही, हा माणूस अधिकारी कशासाठी या जिल्ह्यात जिल्ह्या जिल्हावासियांना त्रास देण्यासाठी नेमलाय का? याची चाचपणी राज्य शासनानं करावी. आणि एवढा भ्रष्ट अधिकारी आहे तो सोलापूर जिल्ह्यापासून सातारा जिल्ह्यापर्यंत ह्यो दिवस लावत आलाय. सोलापूरमधील बी याची चौकशी व्हावी, कारण सोलापूरमध्ये बरेच मोठे मोठे कांड केलेले आहेत की क्रीडांगण विकास असेल, अनुदान असेल, त्याचबरोबर हे अधिकारी स्वतः कायद्याचे पंडित आहेत, पंडित, त्यांची एल एल बी झालेली आहे, त्यामुळे त्यांना माहित आहे की मी कायदा कसा वाकवतो. आज तुम्ही बघताय की हे जे बॅनर लागलेले आहेत हे बेकायदेशीर लागलेले आहेत. ह्या बॅनरची पावती मला दाखवा, आहे का तुमच्याकडे? आज जे हे बॅनर लागलेले आहेत अशा कितीतरी बेकायदेशीर गोष्टी आहेत. कारण ह्या अधिकाऱ्याचा जन्म एकाच्या आईच्या गर्भातून नाही झाला, तर ह्याचा आभाळातनं पडून डोक्यावर पडून जन्म झालाय. या स्विमिंग स्विमिंग टँक वरती एक महिला कर्मचारी होती जी प्रस्तुतीच्या काळात त्याला सुट्टी मागत होती की मला प्रस्तुतीच्या काळात मला सुट्टीची गरज आहे, तर त्या महिलेनं त्याला लेखी दिलं होतं की मला परत कामावरती घ्या, पण ह्या अधिकाऱ्याने घेतला नाही. म्हणजे ह्यो आईच्या पोटून पोटी जन्माला आलेला आहे की आभाळातनं पडून ह्यो राक्षस जन्माला आलेला आहे नक्की. तो भ्रष्ट आणि करप्ट आहे, ह्याची चौकशी झालीच पाहिजे. आज तुम्ही मी जे काय एलिगेशन केलंय हे क्रीडा अधिकारी आणि हे क्रीडा संकुल समितीवर आहे. ह्या जिल्ह्याचे कलेक्टर युपीएससी क्रॅक करून आलेले आहेत, लोकांची सेवा करण्यासाठी यांनी लोकसेवेची परीक्षा दिली. तर यांनी मला विचारतात की हे तुझं काय आहे दरवेळी? तुमचं काम आहे जनतेची, जनतेला काय अडचणी आहेत, जनता कुठल्या अडचणीत आहे, तुम्हाला आमचा प्रश्न समजून घेण्यासाठी इथं नेमलंय, तर तुम्ही आम्हाला आमच्यावर ते खोटे गुन्हे दाखल करण्यासाठी प्रशासनाला, पोलीस प्रशासनाला जबरदस्ती करतात आणि आमच्यावरती खोटे गुन्हे दाखल होतात. तर याची चौक कसून चौकशी व्हावी आणि ह्या सर्व प्रकाराला चाप बसणार आहे का नाही? नाहीतर ह्या जिल्ह्याला गांधींचं नव्हे क्रांतिसिंह नाना पाटलांचं वारसदार आहे. आम्ही प्रतिष्ठा सरकार स्थापन करू आणि अशा अधिकाऱ्याला थेट आम्ही स्वतः कारवाई करू कायदा हातात घेऊन. जर वेळ पडली तर आम्ही तीही करायला मागं हटणार नाही. आणि मी जगन अथवा मरण मला माहित नाही, मी आता उपोषणाला बसलोय तर मी जगन अथवा मरल, पण साताऱ्यातल्या ज्या सेवाभावी संस्था आहेत, ज्या काय बहुउद्देशीय संस्था आहेत, यांनी या विषयात ठामपणे लक्ष घालून सातारकर रहि सातारा रहिवाशांना न्याय दिला पाहिजे. स्विमिंग टँकचं टेंडर दिलंय, ह्या टेंडरमध्ये टेंडर कुणाला दिलंय, ह्याच्या बंगल्याचं कॉन्ट्रॅक्ट कुणाला दिलं होतं, त्या बंगल्याचा कॉन्ट्रॅक्टदाराची तिथं माणसं काय करतात. त्याचबरोबर दुसरा विषय, स्विमिंग टँकवर जो तुम्ही कॉन्ट्रॅक्ट जर तुमचं एक एक ग्रुपला दिलं तर एक एक ग्रुपचा स्कॅनर का नाही तिथं, तिथं तुमचा पर्सनल स्कॅनर काय? म्हणजे तुम्ही इथं जीएसटी विभागाची आणि राज्य राज्य शासनाची सुद्धा तुम्ही बुड फसवणूक करताय आणि राज्य शासनाला सुद्धा तुम्ही डबऱ्यात घालण्याचा प्रयत्न करताय. तुम्ही शासनाचं नुकसान करताय. असल्या अधिकाऱ्यांचा पगार बंद केला पाहिजे आणि यांना निलंबन केलं पाहिजे. त्याचबरोबर राज्य शासनाने इथं पाच क्रीडा मार्गदर्शक नेमलेत. कशासाठी? तर सातारा जिल्ह्यातील गोरगरीब मुलांना प्रशिक्षण, चांगल्या दर्जाचं प्रशिक्षण मिळावं, त्या पोरांनी राज्य, राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय स्तरावर चांगली कामगिरी करावी म्हणून. पण हे क्रीडा मार्गदर्शक नेमले, त्यांना पन्नास पन्नास हजार, साठ साठ हजार, लाख लाख रुपये पगार आहे. पण यातला कोणच अधिकारी ग्राउंडवर नसतो. आणि जर असेल तर त्यांनी आम्हाला प्रूफ निशी दाखवून द्यावं की आम्ही एवढे विद्यार्थी घडवले. तर ह्यांच्यावरही कठोर कारवाई व्हावी. खेलो इंडियासारखा खेलो इंडियासारखी राज्य शासनाची स्कीम आहे, मग केंद्र शासनानं योजना राबवली आहे. इथं माजी प्रभारी जिल्हा क्रीडा अधिकारी तिथं कोच म्हणून नेमलाय, ह्याला पेन्शन येते, ह्यात त्याचं पोट भरत नाही का? बरं तुला नेमलाय ठीक आहे, तू पर्सनल पोरांकडनं पण का पैसे घेतो? तुझं तेवढ्यात भूक भागत नाही का? शासनानं तुला अठ्ठावन्न वर्ष सांभाळलाय, दोन दिवस नाही सांभाळला, मग तू हे उपकार फेडतो का? आणि हे हे उपकार फेडतो का राज्य शासनाचे? मला फक्त एवढंच बोलायचंय की ह्याच्यावरती चाप बसला पाहिजे आणि ह्या सगळ्या गोष्टी सुरळीत झाल्या पाहिजेत. पालकमंत्री, जिल्हा जिल्हाधिकारी आणि एस पी हे हे जर प्रकरण आणि जिल्हा क्रीडा अधिकारी हे जर प्रकरण चिघळलं तर याला सर्वस्वी प्रशासन जबाबदार राहणार आहे, लक्षात ठेवायचं.
सातारा जिल्ह्यामध्ये आता मी आल्यापासून सातारा जिल्ह्याला आता प्रथमच आठ शिवछत्रपती खेळाडू सातारा जिल्ह्याचे झाले आहेत प्रथमच. त्याचबरोबर दोन अर्जुन अवॉर्डी झालेले आहेत. शंभरच्या वर राष्ट्रीय शिष्यवृत्ती मिळालेली आहे. त्याचबरोबर या जिल्ह्यातील जागतिक सुवर्णपदक विजेते खेळाडू झालेले आहेत. आत्ताच एस I स्पर्धेत बॉक्सिंगमध्ये दोन विद्यार्थ्यांचा नंबर आलेला आहे. त्यांचा सी एम साहेबांच्या हस्ते सुद्धा सत्कार झाला, त्यांच्या ट्विटरवर बी आहे. त्यामुळं जिल्ह्यामध्ये खेळाचं चांगलं प्रस्थ वाढलेलं आहे. आणि या ठिकाणी जे पूर्वी जे हॉल होते, प्रत्येक असोसिएशनला वगैरे क्लबला हॉल दिलेले आहेत. मग त्या असोसिएशन क्लबमध्ये त्यांचं अधिकृत असोसिएशन, त्याचबरोबर त्या क्लबला असोसिएशनची मान्यता पाहिजे. त्यानुसार मग बॉक्सिंगचे बी त्या दोन अकॅडमी आहेत, त्यांना ॲपिलेशन आहे त्यांच्या जिल्हा संघटनेचं, आणि त्यांच्यामार्फतसुद्धा राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय खेळाडू घडत आहेत. जे संबंधित जर ज्यांनी मागणी केली त्यांनी अधिकृत असोसिएशन म्हणजे वुशू असेल किंवा किक बॉक्सिंग असेल, बॉक्सिंग याचं संघटनेचं पत्र पाहिजे. त्याचबरोबर संघ क्लब असेल तर ॲप्लिकेशन पाहिजे. ते असलं की मग सर्वांनाच आपल्याला टायमिंग वगैरे वाटून देता येतील. टेंडर ही प्रक्रिया ऑनलाईन असते, त्यामध्ये कोणाचंच काय चालत नसतंय, त्यामुळं तसा काहीच प्रश्न येत नाही.
खेलो इंडियामध्ये जे कोच आहेत बाबर सर, बळवंत बाबर, तर त्यांचा रिझल्ट चांगला आहे आणि त्यांचे खेळाडू बी राज्य, राष्ट्रीय स्तरावर, आंतरराष्ट्रीय स्तरावर गेलेले आहेत. माहिती अधिकारमध्ये आपण जी माहिती देतो ती कार्यालयात उपलब्ध अभिलेख असतात त्याप्रमाणे ती माहिती देतो आणि ती संबंधित त्यांना पुरवण्यात आली आहे. त्यांच्या जर काही शंका असतील तर अपिलीय अधिकारी असतात, त्यांच्याकडे ते दाद मागू शकतात. त्याच्यावर राज्य माहिती आयोग ते ते दाद मागू शकतात. नाही, क्रीडामध्ये आता ज्या विविध संघटना वगैरे आहेत त्या जास्त नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के लोकांचं खेळाबद्दल चांगलं मत आहे आणि त्यांचं ऑफिसबद्दल वगैरे सगळ्याच ह्याच्याबद्दल चांगलं आहे. एखाद दुसरं असं होत असते. आता यामध्ये मग बॉक्सिंगमध्ये क्रांती बॉक्सिंग अकॅडमी आहे, राजधानी बॉक्सिंग अकॅडमी आहे. त्याचबरोबर आपल्या शासनाचे एक कुस्ती कोच महिला आहेत, ते महान भारत केसरी आहेत, शिवछत्रपती अवॉर्ड आहेत. त्यांच्या मार् त्यांचंसुद्धा आपल्याला महिला दिनापासून महिलांचं प्रशिक्षण त्यांच्यामार्फत सुरू झालेलं आहे. त्याचबरोबर एक क्लास वनच्या प्रशास प्रशिक्षणला आहेत संस्कृती मोरे, त्या पॅरामध्ये त्यांचं प्रशिक्षण पॅराच्या खेळाडूंचं ते घेत असतात. दुसरे एक सुनील म्हणून प्रशिक्षक आहे, ते आत्ता महाराष्ट्राची टीमचे टीम मॅनेजर म्हणून आत्ता दिल्लीला गेलेले आहेत. आता ते परप्रांत जे क्लब असतात त्या क्लबमध्ये काही कोचेस असतात, काही कोचेस स्थानिक लेवलचे असतात. एखादा क्लब हा आपली मुलं राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय स्तरावर जाण्यासाठी बाहेरचाही कोच मागवून घेतो आणि त्याप्रमाणे कारवाई होते. तो जो हॉल आहे का नाही तो इथल्या लोकलनीच घेतलेला असतो या, तो ते परप्रांतीय कोचनी नाही, ते राजधानी बॉक्सिंग अकॅडमीचे मंगेश जाधव त्यांनी घेतलेला आहे तो हॉल. भाडं वगैरे जी काही नियमानुसार आहे ते देत असतात. ते राजधानी वगैरे ते मासिक नऊ हजार रुपये भरतात ते. माझ्यावरती जे आरोप केले ते सगळ्यांनाच माहिती आहेत, ते चुकीचे आरोप आहेत. कारण मी ज्यावेळेला इथं काम करतो चोवीस बाय सात पूर्ण शनिवार रविवारी सुट्टीच्या दिवशी एकही रजा न घेता करतो. जिल्हा क्रीडा अधिकाऱ्यांना आपले जे जिल्ह्यातली मुलं राष्ट्रीय राज्य लेवलला जातात त्यांच्या डॉक्युमेंटेशनसाठी त्यांचे ॲप्लिकेशन, त्याचबरोबर त्यांचे I D card त्याला सही करावी लागते आणि ती सही मी शनिवार रविवारी किंवा कुठल्याही वेळेला जरी खेळाडू आला त्यानं फोन केला तरी मी करतो आणि जास्तीत जास्त म्हणजे इथं सेवा देण्याचा मी प्रयत्न करत असतो.
सर, मी मंगेश जाधव, राजधानी स्पोर्ट्स अकॅडमी अध्यक्ष. सातारा जिल्ह्यामध्ये खेळासाठी आमची अकॅडमी ही सर्व खेळामध्ये खेळामधील विविध गुणवंत विद्यार्थी यांना प्रोत्साहन देऊन त्यांना खेळामध्ये इंटरनॅशनल, नॅशनल लेवलपर्यंत नेण्याचा प्रयत्न करत आहे. त्यात आत्ता आमची जी राजधानी स्पोर्ट्स अकॅडमीमध्ये बॉक्सिंग विभाग जो चालू आहे त्या बॉक्सिंग विभागामध्ये आजपर्यंत आमचे इंटरनॅशनल, नॅशनल लेवलपर्यंत खूप खेळाडू गेलेले आहेत. त्या अकॅडमीमध्ये स्थानिक दोन कोचेस आहेत, शिवाय एक लेडीज कोच आहे. शिवाय जे परप्रांतीय कोच आलेले आहेत, जे अमित सांगवान म्हणून आहेत, ते नॅशनल प्लेयर आहेत आणि ते कोच सातारमध्ये आणण्यामागचा आमचा उद्देश म्हणजे सातारा जिल्ह्यातील मुलं जास्तीत जास्त नॅशनल, इंटरनॅशनल लेवलपर्यंत पोहोचणं गरजेचे आहे. का तर सध्या जे बॉक्सिंग खेळामध्ये जी लॉबी आहे ती पंजाब, हरियाणा, उत्तर प्रदेशमधले प्रचंड हाय लेवलपर्यंत परफॉर्मन्स असणारे खेळाडू आहेत आणि त्यांना जे ट्रेनिंग देणारे कोचेस आहेत त्यांची जी काही स्ट्रॅटर्जी असती ती आपल्या सातारा जिल्ह्यातील मुलांना कळण्यासाठी आम्ही स्पेसिफिक हरियाणावरून हे कोच आणलेले आहेत आणि ते कोच आल्यापासून सातारा जिल्हा हा महाराष्ट्रामध्ये फर्स्ट सेकंड लेवलला रँकिंगला आहे आणि बरीचशी मुलं ही आपल्या सातारा जिल्ह्यातून नॅशनल लेवलला पोहोचलेली आहेत, इंटरनॅशनल लेवलला पोहोचले आहेत. आणि जी मुलांचं ह्या परफॉर्मन्समुळं जे गव्हर्नमेंटची एन सी व्ही स्कीम आहे त्यामध्ये सुद्धा आमची सातारा जिल्ह्यातनं तीन मुलं गेलेली आहेत. या प्रकरणासंदर्भात जिल्हा क्रीडा अधिकारी आपले तारळकर सर यांनी खूप चा सर्व अकॅडमीच्या विद्यार्थ्यांसाठी खूप चांगला आल्या पद्धतीनं काम केलेलं आहे. आणि त्याचं एक उदाहरण म्हणजे की आत्ता तारळकर सर असताना महाराष्ट्राचा जो सगळा मानाचा शिवछत्रपती पुरस्कार आहे तो साताऱ्यात प्रथमच आठ खेळाडूंना मिळालेला आहे. ह्याच्या मागचं खूप मोठं श्रेय तारळकर सरांना आहे. त्यांचे काय विषय आहेत हे आम्हाला एक्झॅक्ट माहीत नाही, त्यांचे काय त्याच्या मागचे स्वतःचे स्वार्थ असतील किंवा काही गोष्टी असतील याबाबत मी काही बोलू शकत नाही.
माझं नाव अंकुश रामचंद्र जांभळे. मी रब्बी आणि किकबॉक्सिंगचा कोच आहे. रब्बीचा मी खजिनदार आहे आणि किकबॉक्सिंगचा मी सचिव आहे. माझे इंटरनॅशनल रब्बीचे पोरं झालेत, परत किकबॉक्सिंगमध्ये इंटरनॅशनल पोरं आहेत. आणि जर सातारमध्ये जर खेळाचं ग्राउंड जर चांगलं केलं तर अजून भरपूर चांगली मुलं होतील, कारण की सातारमध्ये ग्रास सिंथेटिक ग्राउंड व्हावं हीच माझी इच्छा आहे. कारण की जर ग्राउंड जर चांगलं झालं तर सातारमध्ये महाराष्ट्राच्या म्हणजे चांगल्या मॅचेस आपण रब्बीच्या इथं घेऊ शकतो. काय माहिती आहे का, कोच हा खेळाडूंसाठी असतो, खेळाडूंच्या स्वार्थासाठी नाही किंवा स्वतःच्या स्वार्थासाठी कोच हा नसतो. कोच हा मुलं कशी घडतील हे जास्त लक्ष द्यायचं. आणि जर मुलं जर घडवायची असेल तर क्रीडाकारी कार्यालय जर मग त्याच्या पाठीशी उभे असेल तरच सातारामध्ये किंवा कुठल्याही ह्याच्यात एरियात मुलं घडू शकतात. जर क्रीडा कार्यालय जर तुम्हाला सहकार्य करत नसेल तर कुठलाही विद्यार्थी घडू शकत नाही आहे. आता काय जन वलांग्या करतोय त्यालाच माहिती असेल याच्या पाठीमागं काय, किंवा कोण राज देतंय, कोण काय असतं, एखाद्याला चांगलं झालेलं बी बघवत नाही, अशा दृष्टीनं चालू असेल त्याचं.
छत्रपती शाहू क्रीडा संकुलमधील मनमानी कारभाराच्या निषेधार्थ आणि संबंधित अधिकाऱ्यांच्या बेकायदेशीर कारभारासंदर्भात उपोषणास बसलेल्या सागर जगदाळे यांच्या मागण्या लोकशाही मार्गाने जर विचार केला तर रास्तच आहेत, त्या डावलून चालणार नाहीत. पण त्यांनी केलेल्या अधिकाऱ्यांच्या वरील आरोप हेही तपासून पाहणे गरजेचे आहे. त्या आरोपाचे खंडन जरी संबंधित अधिकाऱ्यांनी व अकादमी प्रशिक्षकांनी माध्यमासमोर जरी केले असेल तरी सातारा जिल्ह्याच्या क्रीडाविश्वात असे उपोषण करण्याची ही पहिलीच वेळ असल्याचे दिसते. सागर जगदाळेंच्या या उपोषणामुळे सातारा जिल्ह्यातील क्रीडाविश्वात खळबळ माजली आहे. एक माध्यम म्हणून आम्ही दोन्ही बाजू मांडण्याचा व सत्य काय आहे ते जनतेसमोर आणण्याचा प्रयत्न करत असतो. उपोषणकर्ते सागर जगदाळे व संबंधित अधिकारी यांनी आपापली भूमिका मांडून या प्रकरणाला वेगळी दिशा दिली आहे, हे त्यांच्या वक्तव्यावरून लक्षात येत आहे. आता पुढे नेमकं काय होईल हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.